एकांश खाली आणि मैथिली त्याच्या अंगावर. ती इतकी जवळ होती की दोघांच्याही धडधडणाऱ्या छात्या एकमेकींना जाणवत होत्या. त्या अंधारात थोड्याशा घसरलेल्या पट्ट्यांमुळे तिचं नाजूक खांद त्याच्या दाढीच्या खवखवीत स्पर्शाला भिडत होतं. तिचे केस त्याच्या चेहऱ्यावर पसरले होते. ती त्याच्या अंगावर विसावली होती, थरथरत्या श्वासांसह. दोघांच्याही श्वासांची लय एकत्र गुंतली होती. एकांशच्या तळहाताखाली तिचं कोमल अंग थोडं थोडं थरथरत होतं. त्या क्षणी त्याने हळूच तिची कंबर आपल्याकडे ओढली. मैथिली त्या स्पर्शाने अजूनच घसरली. तिच्या डोळ्यात एक भीती आणि ओढ यांचं विलक्षण मिश्रण होतं. ती सुटायचा प्रयत्न करत होती, पण तिचं शरीर काही बोलत नव्हतं. एकांश तिच्यावर अलगद झुकला. दोघांच्या चेहऱ्यांमधली फक्त काही इंचांची जागा उरली होती. त्या साजणाऱ्या रात्रीत दोघांच्याही अंगावर फक्त स्पर्श आणि श्वासांचं अस्तित्व होतं. सकाळची सौम्य थंडी आणि दाट धुक्याने वेढलेलं ममता मेन्शन काहीसं वेगळंच वातावरण निर्माण करत होतं. तेव्हाच तिथे एक 18 वर्षांची अत्यंत सुंदर मुलगी आली, मैथिली. ती इतकी आकर्षक होती की नजर हटवणं कठीण होतं. तिने पांढऱ्या जॉर्जेट सिल्कचा सलवार सूट घातला होता. डीप कट असलेल्या कुर्त्यामुळे तिचा गोरा गळा आणि खांदे लांबूनही उठून दिसत होते. तिचा दुपट्टा गळ्याभोवती हलकाच अडकवलेला होता आणि हवेत अलगद हलत होता. जसंती मेन्शनच्या बागेकडे वळली. तिचा दुपट्टा तिथल्या गुलाबाच्या काट्यात अडकला. थोडीशी चिडून तिने आपल्या बारीकशा नाजूक बोटांनी दुपट्टा सोडवण्याचा प्रयत्न केला. त्या क्षणी तिची कमर थोडी वळली आणि तिचा लांबसर वेणी हवेत लहरली. तो क्षण अक्षरशः एखाद्या चित्रपटातलाच वाटत होता. दूर उभा असलेला एकांश नुकतीच चहा घेऊन हॉलमधून वर्तमानपत्र आणायला बाहेर आला होता. त्याने हे दृश्य पाहिलं आणि तो क्षणभर स्तब्ध झाला. त्याचं लक्ष तिच्या गोऱ्या खांद्यावर, डीप कटमधून थोडं झलकणारं तिचं सौंदर्य आणि दुपट्ट्याच्या खाली हळूवार हालणाऱ्या तिच्या शरीराच्या आकारावर स्थिरावलं. पहिल्याच नजरेत एकांश तिच्या प्रेमात पडला. तिचं निरागस सौंदर्य आणि सौम्य हॉटनेस याचं अफलातून मिश्रण त्याला वेड करून गेलं. एक्सक्यूज मी, तुम्ही कोण? बघा, आम्हाला काही खरेदी करायचं नाही. आणि एवढ्या सकाळी सकाळी असं त्रास देण्याचं काही कारण आहे का?
एकांशने थोडं गोंधळून विचारलं. एकांश फक्त काळ्या रंगाचा बॉक्सर घालून होता. त्याचं व्यायामशाळेत घडवलेलं कसलेलं शरीर थंडीच्या सौम्य उन्हात चमकत होतं. सकाळची वेळ होती. दरवाजे आणि खिडक्यांमधून येणारं कोवळं ऊन घरात पसरलेलं होतं. जी मी म्हणजे? ममता मेन्शनच्या दरवाजात उभी असलेली मैथिली आपले शब्द जोडू शकत नव्हती. तिच्या चेहऱ्यावरची निरागसता आणि गोंधळ लपवता येत नव्हता. जसं तिचं लक्ष एकांशकडे गेलं, तिचं हृदय क्षणभर थांबलं. तिने लगेच आपले मोठमोठे डोळे वळवले, पण तिचा श्वास आधीपेक्षा वेगाने चालू झाला. गर्ल्स स्कूलमध्ये शिकलेल्या मैथिलीने कधीही अशा प्रकारे वयाच्या जवळपासच्या मुलाला, तेही शर्टविना, पाहिलं नव्हतं. त्याचं घडलेलं शरीर, जिममध्ये घडवलेलं रुंद छाती आणि खांद्यांच्या स्पष्ट रेषा, सगळं काही तिच्या मनात एक अनामिक हालचाल निर्माण करून गेलं. एकांशला तिच्या नजरेचा भार जाणवला. त्याला समजलं की कदाचित त्याचं असं समोर येणं तिला अस्वस्थ करतंय. तो लगेच आपल्या खोलीकडे धावत गेला, टी शर्ट शोधायला. पण त्याच्या त्या घाईमध्ये एक अनामिक अस्वस्थता होती. कदाचित तिच्या त्या एक नजरेने त्यालाही आतून हलवलं होतं. मैथिली तिथंच थांबली, दुपट्टा बोटांनी हलवत, जणू त्या क्षणाला विसरायचा प्रयत्न करत होती. पण तिच्या वयाच्या त्या कोवळ्या मनात एक विचित्र हलकासा कंपन उठला होता. एकांश, जो कॉलेजमध्ये मुलींचा स्वप्नपुरुष मानला जायचा, आणि मैथिली, जिला सादगीतही सौंदर्य सामावलेलं होतं, त्यांच्या पहिल्या भेटीचा क्षण कुठेतरी नकळत एका खोल ओढीचा पाया तयार करत होता. अगं मैथिली बाळ, ये पटकन आत ये, दारातच का थांबलीस? आज थंडी काही जास्तच आहे. मागून एकांशची आई ममता देवी दोन्ही हातात सामान घेऊन आली. अरे एकांश बेटा, इकडे ये, हे सामान घे, ममताजीने एकांशला हाक मारली. पण मॉम, ही कोण आहे? आणि तुम्ही इतक्या सकाळी कुठून येताय? एकांश आता टी शर्ट घालून परत आला होता. त्याच्या नजरा वारंवार कोप्यात उभ्या मैथिलीवर जात होत्या. तिच्या हातात एक छोटंसं बॅग होतं. तिची साधीसर पण नजाकतीने भरलेली रूप तिच्या गोयापान त्वचेतून, सुडूल शरीरातून आणि सावध पण चमकदार डोळ्यांतून झळकत होती. अरे हो बेटा, मी हिला स्टेशनवरून आणायला गेले होते.
आज शनिवार ना, म्हणून तुझे बाबा आजीला घेऊन मंदिरात गेलेत. चला बाळ, आत या. ममता देवी अजूनही थोड्याशा धावपळीत होत्या. हॉलमध्ये सोफ्यावर बसलेली मैथिली अजूनही संपूर्ण घर न्याहाळत होती. स्वयंपाकघरातून येणाऱ्या गरमागरम चहा आणि मसाल्याच्या वासाने तिच्या मनातले हजार प्रश्न शांत होऊ लागले. नवीन घर, नवीन लोक आणि एकटेपणाचं ओझं घेऊन आलेली ती मुलगी. तिच्या चेहऱ्यावर एक खोल दुःख होतं, जे लपवता येत नव्हतं. चल बाळ, मी तुला तुझं खोली दाखवते. फ्रेश होऊन घे, रात्रीचा प्रवास थकवणारा असतो. मग नाश्त्याला सगळ्यांशी ओळख करून देते. ममता देवी तिला दुसऱ्या मजल्यावर असलेल्या गेस्ट रूमकडे घेऊन गेल्या. खोलीत तिचं सामान ठेवून त्यांनी तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. बाळ, इकडे बघ जरा. ममता देवीने तिचा चेहरा अलगद हातांनी उचलला आणि तिच्या डोळ्यात पाहून म्हणाल्या, तू अगदी रावीसारखीच दिसतेस. तिची आठवण आली ग तुला पाहून. पण बाळ, तू अजिबात एकटी नाहीस. रावी आणि मी लहानपणापासूनच्या मैत्रिणी होतो. ती तर मनमुजी होती, अशीच अचानक निघून गेली. पण रावी गेली म्हणजे मीही जाते असं नाही ना. मी तुझी आईच आहे बघ. इतकं बोलताना ममता देवींचा गळा भरून आला. मैथिलीच्या डोळ्यात टपोरे अश्रू चमकले आणि त्या दोघी एकमेकांच्या मिठीत सामावल्या. चल बाळ, नाश्ता तयार होतोय. पटकन ये. ममताजी खोलीचं दार अलगद बंद करून गेल्या. मैथिलीने स्वतःला वचन दिलं होतं, हिंमत नाही हारायची. ती चटकन डोळे पुसले आणि आपल्या बॅगमधून आईची फोटो काढून टेबलावर ठेवली. I love you mamma, असं म्हणत तिने खोलीत नजर फिरवली. छानसं, स्वच्छ आणि कोमट प्रकाशाने भरलेलं खोली तिला लगेच आपलंसं वाटू लागलं. तिने सर्वात आधी खिडकी उघडली, जी सरळ बागेत उघडत होती. बाहेर बोगनवेलियाचे जांभळ्या रंगाचे फुलं पाहून तिचं मन एकदम शांत झालं. मैथिली लहानशी होती जेव्हा तिच्या वडिलांना हार्ट अटॅक आला. त्यानंतर तिच्यासाठी तिची आई रावी सगळं काही बनली होती. रावीने तिच्या लाडक्या मुलीला वाढवताना एकही कसर सोडली नव्हती. तिला मायेने, प्रेमाने आणि लाडाने वाढवलं होतं. पण कोणाचं तरी वाईट नजरेचं सावट तिच्या छोट्याशा जगावर आलं. मैथिलीचा 16वा वाढदिवस आला आणि त्याच दिवशी रावी पहिल्यांदा चक्कर येऊन खाली कोसळली.
तपासणीत कळालं की रावीला गर्भाशयाच्या शेवटच्या टप्प्यातला कॅन्सर आहे. या नवीन घरात नवीन जीवनाची सुरुवात अशी होईल असं मैथिलीने कधीच स्वप्नातही कल्पना केली नव्हती. रावीने तिच्या शेवटच्या पत्रात लिहिलं होतं, माझी गोड गुढिया एक दिवस नक्कीच डेंटिस्ट बनेल. आणि पुढे लिहिलं होतं की ममता, हे प्रसाद घे आणि आलोकला समजाव, एवढे पैसे गोरगरिबांना वाटून फिरत राहील तर एक दिवस आपल्यालाच अन्नासाठी मोड घालावी लागेल. काय ग आई, तुम्हीही ना. चला चला, नाश्ता तयार आहे. गरमागरम चहा पण बनलाय. आलोक, तुम्ही पण या, हे घ्या तुमचं पेपर, ममता म्हणाली, रसिककाकांच्या मदतीने सर्वांसाठी नाश्ता तयार करत. अरे ईशा, उठलीस का? आज इतक्या लवकर? अजून 10 वाजले नाहीत. हं, आलोकने आपल्या आळशी मुलीला डायनिंग टेबलवर बसताना पाहून मिश्किलपणे टोमणा मारला. हिचा फोन बिघडलाय ना, म्हणून काल रात्रभर तिने लवकर झोप घेतली असणार, मागून एकांश म्हणाला आणि हसत ईशाची वेणी ओढली. मॉ, भैयाने मला त्रास दिला, ईशाने तक्रार थेट आईकडेच केली. एकांश, तुला सांगतेय मी. आजच तिचा फोन दुरुस्त करून आण. बरं, ऐका सगळे. पुण्याहून मैथिली आली आहे आज सकाळी. तिच्या समोर काही खोडकरपणा नाही चालायचा. हं, ममताने गरमागरम पराठे सर्वांच्या ताटात वाढताना सांगितलं. मैथिली? कोण ग ती? ईशाने आश्चर्याने डोळे मोठे करत विचारलं. बाळा, मैथिली ही तुझ्या आईची अगदी जवळची मैत्रीण रावी हिची मुलगी आहे. आता ती आपल्या इथे राहून कॉलेज पूर्ण करणार आहे, आलोक म्हणाला, ज्यूस सर्वांच्या ग्लासमध्ये ओतत. पण आपल्या घरीच का? एकांश अजूनही मैथिलीच्या विचारातून बाहेर पडलेला नव्हता. आणि आता ती हॉट मुलगी आपल्या घरी एकाच छताखाली राहणार. हाच विचार त्याच्या मनाला बावरवून गेला होता. ममताने सर्वांना शांतपणे सांगितलं, तिला कधीच एकटं वाटू देऊ नका. तिच्या भूतकाळाबद्दल आणि विशेषतः तिच्या आईबाबत बोलणं जितकं टाळता येईल तितकं टाळा. तिचं दुःख अजूनही ताजं आहे आणि आपली जबाबदारी आहे की तिला आईची उणीव भासू देऊ नये. पक्का मॉम. मी तर आजपासूनच तिची बेस्ट फ्रेंड बनणार, ईशाच्या त्या निरागस वाक्यावर सगळे हसू लागले. जा रे एकांश, वर जाऊन तिला नाश्त्यासाठी बोलवून आण. रात्रभर प्रवास करून आलीये, उपाशी असेलच.
मम्मा म्हणाल्यावर एकांश पटकन उभा राहिला आणि जिना चढून वर गेला. नाहून फ्रेश झालेली मैथिलीने पांढऱ्या रंगाचा स्लीव्हलेस फ्रॉक घातला होता. तिच्या नाजूक अंगावर तो अगदी मोकळेपणाने बसत होता. तिने केस घट्ट बांधून खजुरी वेणी केली होती. न्हाल्यावर तिचे केस अजूनही ओले होते आणि जमिनीवर पाण्याचे थेंब मोत्यासारखे पडले होते. ती दिसायला खूपच फ्रेश वाटत होती, पण डोळ्यांतून दुःख स्पष्ट झळकत होतं. ठक ठक. दारावर हलकासा आवाज झाला. मैथिलीने दार उघडलं तर समोर एकांश उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर तीच नेहमीची अकड होती, पण हलकीशी लाजही झळकत होती. मॉमने ब्रेकफास्टसाठी बोलावले, त्याने थोड्याशा संकोचात म्हटलं, तिच्याकडे बघतच. जी, मैथिलीने हलक्याशा स्वरात उत्तर दिलं आणि एक गोडसं स्मित दिलं. त्या एक क्षणात दोघांमध्ये काहीतरी वेगळं निर्माण झालं. एकांशची नजर तिच्यावर स्थिर झाली. ती पांढऱ्या फ्रॉकमध्ये एखाद्या परीसारखी दिसत होती. गुलाबी ओठांवर हलकासा चेरी फ्लेवर लिपबाम आणि ती मोहक स्माईल, सगळंच एकांशच्या मनावर परिणाम करत होतं. एकांश तिच्याकडे बघतच राहिला, इतकं की मैथिली थोडीशी अस्वस्थ झाली. आपण काही बोलायचं होतं का अजून? ती म्हणाली. हो. मी काय म्हणत होतो? एकांश पूर्णपणे गोंधळून गेला होता. पण क्षणातच त्याने स्वतःला सावरलं. त्याच्या नजरेत अजूनही चमक होती, एखादं गुपित लपवत असलेली, एखाद्या वादळाची चाहूल देणारी. तेवढ्यात मागून ईशा धावत आली, भैया, काय करताय दोघवर? चला खाली, मम्मा बोलवतायत. हाय, मी ईशा. तुझी नवीन बेस्ट फ्रेंड इन टाउन. ईशाच्या खट्याळ वाक्यावर मैथिली हसून गेली. दोन मुली एकमेकांकडे बघत हसल्या आणि खाली उतरायला लागल्या. मागे उभा असलेला एकांश त्यांच्याकडे बघतच राहिला. त्याची नजर मैथिलीच्या नाजूक देहयष्टीवर आणि तिच्या हजारो डॉलरच्या स्माईलवरच स्थिर राहिली होती. त्याच्या मनात विचारांचा कल्लोळ सुरू झाला होता, हे काय होतंय माझ्याबरोबर? कॉलेजमध्ये इतक्या सुंदर मुली भेटल्या, पण कोणालाच पाहून हे वाटलं नव्हतं. बरखा सक्सेना, कॉलेजची ब्युटी क्वीन, माझी गर्लफ्रेंड आहे. पण तिच्यासोबतही हृदयाचं नातं जोडल्यासारखं कधी वाटलं नाही. आणि त्याच वेळी फोन वाजला. एकांशने स्क्रीनकडे पाहिलं. बरखाचा मेसेज होता, एकांश, बोलायचंय. लगेच त्याच भुवन्या आठवल्या.
बरखा सुंदर होती आणि कॉलेजमधल्या प्रत्येक मुलाची ती स्वप्नातील राणी होती. पण एकांशचं मन तिच्यात कधी रमत नव्हतं. त्या रिलेशनशिपमध्ये बाहेरून सगळं परफेक्ट होतं, पण आतून कोरडं, रिकामं वाटायचं. तेवढ्यात खाली चाललेली मैथिली थांबली आणि मागे वळून एकांशकडे पाहिलं. ती नजर काही सांगत होती, कदाचित एखादा प्रश्न किंवा एखादं बोललेलं वचन. एकांशचं मन पुन्हा जोरात धडधडू लागलं. ममता मेन्शनमध्ये आज पुन्हा एकदा हसतखेळतं वातावरण होतं. सगळे एकत्र येऊन नाश्त्यासाठी डायनिंग टेबलवर जमले होते आणि ममताने सगळ्यांना मैथिलीची ओळख करून दिली. हे सगळं ठीक आहे, पण बरखाच्या आईवर काहीतरी उपाय करावा लागेल. फारच घमंडी बाई आहे ती, आजीबाईंनी चहाचा घोट घेत म्हणाल्या. आई, तुम्ही सुद्धा ना. ती फक्त बरखाबद्दल थोडीशी जास्त काळजी घेते एवढंच. तुम्ही नको त्या गोष्टी ताणता, ममताने पटकन विषय बदलत सावरून घेतलं. ममता नेहमीच घरातल्या सगळ्यांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करत असे. जर कोणी एखादी अस्वस्थ करणारी गोष्ट काढलीच, तर ती लगेच बोलणं थांबवून परिस्थिती हाताळत असे. घरात चाललेल्या सगळ्या गप्पांपासून अलिप्त राहून मैथिली शांतपणे आपला नाश्ता करत बसली होती. तिला अजून कुणाकडून काही जाणून घ्यावं असं वाटलं नव्हतं. ती अजूनही या घराची बाहेरचीच होती शेवटी. आणि हे तर या लोकांचीच माणुसकी होती की त्यांनी तिला इतक्या सहजतेने आपल्या घरात सामावून घेतलं होतं. तोंडावर हलकी हसू आणायचा प्रयत्न करत असली तरी मैथिलीच्या मनात अजूनही आईच्या अचानक गेलेल्या दुखाचं ओझं होतं. जेव्हा ती सगळ्यांना एकत्र हसताना बोलताना बघायची, तेव्हा तिला आपल्या आणि आईच्या आनंदी क्षणांची आठवण यायची. मैथिली कधीच संयुक्त कुटुंबाचा भाग नव्हती. तिच्या दृष्टीने तिचं सगळं जग म्हणजे तिची आईच होती. जेव्हा तिने पहिल्यांदा सगळ्यांना एकत्र नाश्ता करताना पाहिलं, तेव्हा ती खरंच चकित झाली होती. अरे एकांश बेटा, सोमवारपासून तुझं पाचवं सेमेस्टर सुरू होणार आहे. बाकी सगळं तर मी पाहिलंय, पण मैथिलीच्या कॉलेज ट्रान्सफरच्या काही फॉर्मॅलिटीज राहिल्या आहेत. पुण्याहून तिचं कॉलेज ट्रान्सफर झालंय. आज तू तिला कॉलेजला घेऊन जाशील का? आलोक पप्पांनी डायनिंग टेबलवरून उठताना विचारलं. हो पप्पा.
आम्ही 15 मिनिटात निघतो, एकांशने तीक्ष्ण नजरेने मैथिलीकडे पाहत उत्तर दिलं. वा भाऊ, काय बात आहे. तुम्ही जाल? आजवर तुम्ही कुणालाच लिफ्ट दिली नाहीये, ईशाने एकांशची गंमत करत म्हटलं. आणि हो भैया, विसरू नका. तुम्हाला आज संध्याकाळी बरखासोबत खरेदीला जायचं आहे. लक्षात आहे ना, तुम्ही तिला वचन दिलं होतं? बरखाचा पुन्हा उल्लेख होताच मैथिलीच्या मनात पुन्हा प्रश्न उभा राहिला, ही बरखा नेमकी आहे तरी कोण? पण मग तिने विचार झटकून दिला. मी माझे सर्टिफिकेट्सची फाईल घेऊन येते, असं म्हणत मैथिली आपल्या खोलीकडे वळली. एकांश आणि मैथिली कॉलेजसाठी निघाले. एकांश गाडी अगदी एखाद्या एंग्री यंग मॅन सारखी चालवत होता. स्पीड जास्त, चेहरा गंभीर आणि नजर रस्त्यावर रोवलेली. मैथिलीला गाडीत चालू असलेल्या एसीच्या थंडगार हवेमुळे थोडीशी सिहरण झाली. तिने आपले नाजूक हात एकमेकात घासून उब घेण्याचा प्रयत्न केला. एकांशने ड्रायव्हिंग मिररमधून तिची ही हालचाल पाहिली आणि काहीही बोलता पटकन एसी बंद केला. त्याच्या नजरा अजूनही रस्त्यावरच होत्या, पण लक्ष मात्र पूर्णपणे मैथिलीवर होतं. त्याच्या किंचित आठवलेल्या भुवया हे सांगून जात होत्या, "Thanks for the ride," मैथिलीने शांतता तोडत हलकंसं म्हटलं. एकांशने तिच्याकडे पाहताच केवळ मान हलवली, जणू बोलायचीही इच्छा नव्हती. जणू एकांशलाच अचानक आठवलं होतं की त्याचं मन असं भलत्याच दिशेने कसं जातं. एकांशने जणू स्वतःलाच चॅलेंज दिलं होतं, जगात कुठलीही मुलगी त्याला असं फील करून देऊ शकत नाही. काय विचित्र माणूस आहे यार. खसचं उत्तर पण मान हलवून देतो, कोण करतो असं? मैथिलीने मनातल्या मनात कुजबुजलं. तिच्या डोळ्यात किंचित चिडचिड होती, पण त्या सोबतच एक कुतूहलभरी स्माईलही तिच्या ओठांवर.